नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तुम्ही थंबनेलवरूनच पाहिलं असेल का आजचा विषय कोणता आहे. हा विषय महत्त्वाचा आहे आणि ह्या विषयाला आपलं ह्या विषयावर बोलणं एक हे सुद्धा एक महत्त्वाचं होतं, म्हणजेच तुम्हाला शेतकरी बंधूंना कळेल. तर पा आपल्याला जो आहे की मान्सून मान्सूनचा अंदाज जो म्हणजे जून ते सप्टेंबर, एक जून ते तीस सप्टेंबरचा हा अंदाज असतो. I am D असेल किंवा माझासुद्धा अंदाज असेल तर एक जून ते तीस सप्टेंबरपर्यंतचा अंदाज असतो. तर आपल्याला I am डीबद्दल बोलायचं आहे. तर I am D ही भारतीय हवामानशास्त्र, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट ही एक नामांकित संस्था जे सर्व शेतकऱ्यांचं, आपल्या शेतकऱ्यांचं लक्ष त्या अंदाजाकडे लागलेलं असतं. अंदाज वर्तवलेला असतो त्यांनी, तो त्यांच्या अंदाजाकडे आपलं ल वर लक्ष लागलेलं असतं. तर त्यावरच आपल्या शेतकऱ्यांचं भवित म्हणजे त्यावर शेतकऱ्यांचं आपलं कोणते पिकं घ्यायची किंवा पा जास्त पाणी लागणारी पिकं घ्यायची किंवा कमी पाणी लागणारी पिकं घ्यायची हे त्या अंदाजावर आपण शेतकरी बंधू ठरवत असतात. तर I am D गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला लोक समज समजेल, गेल्या वर्षी दोन हजार तेवीस तर गेल्या वर्षी अल्निनो स्थिती होती. अल्निनो अल्निनो स्थितीमध्ये सुद्धा I am डीनं पंच्याण्णव टक्के पाऊसमान सरासरी पडेल असा आपल्या देशामध्ये असा अंदाज वर्तवला होता. तर दोन हजार सोळामध्ये पंधरामध्ये आपण पाहिलं तर भीषण दुष्काळ होता, त्यामध्ये सुद्धा पंच्याण्णव टक्केच पाऊसमान सांगितलेला होता आणि सतरामध्ये सुद्धा पंच्याण्णव टक्केच पाऊसमान सांगितलेला होता. आणि दोन हजार एकवीसमध्ये सर्वात जास्त पाऊस पडला. दोन हजार एकवीसमध्ये भीषण तिथं पाऊसमान, खूप पाऊसमान पडला तिथं. दोन हजार एकवीसमध्ये पूर परिस्थिती महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा पूर परिस्थिती बऱ्याच वेळ झाली. मी गोदावरीच्या, माझं गाव गोदावरीची किनार किनारीचं आहे म्हणजे माझं गाव. आता माझ्या गावातून माझ्या गावाला लागतच गोदावरी, तर तिथं एक महिन्यासारखं, एक ते दीड महिन्यासारखं गोदावरी ही धोक्याच्या धोक्याच्या लेवलला थोडी कमी, कधी धोक्याच्या लेवल अशी वाहत होती. तर एक महिना म्हणजे जवळपास आपले जे पैठणचं धरण आहे त्याच्यामध्ये दोन पैठणचं धरणं भरतील एवढं पाणी आपल्या त्याच्यामधून आपल्या गोदावरीच्यामधून पाणी गेल खाली गेलेलं आहे. इतकं पाणी पैठणच्या धरणामधून सु सुटलेलं गेलं होतं. तरी I am D आपला अंदाज असा, I am डीचा अंदाज त्याच्यामध्ये फक्त दोन हजार एकवीसमध्ये एकशे सहा टक्के पाऊस मान झालेला होता असा I am डीने अंदाज दिलेला होता. आणि एकूण आपण जर पाहिलं की देशामध्ये दोन हजार एकवीसमध्ये सर्वत्रच पाऊसमान जास्त होता आणि त्या त्यावेळेस ही स्थिती जी होती लालिना स्थिती होती. आणि अल्निनो जरी उद्भवला, दोन हजार सतरामध्ये अल्निनो होता, दोन हजार सोळामध्ये सुद्धा अल्निनोचीच कंडिशन होती, तर त्यामध्ये सुद्धा आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी होता. त्यावेळेस सुद्धा मान मान्सूनचा अंदाज म्हणजेच I am डीने अंदाज हा पंच्याण्णव टक्के दिलेला होता. म्हणजे मला एक म्हणायचं एक म्हणायचं की ज्यावेळेस I am D अंदाज शंभरपेक्षा शंभर टक्केचा अंदाज असतो तो हा एकूण म्हणजे एकूण जे सरासरी काढलेली असते शंभर टक्के, शंभर टक्केपेक्षा पाच टक्केच कसं काय कमी सांगते आणि किंवा पाच सहा टक्केच पाऊसमान जास्त काही सांगते, यामध्ये फक्त पाच ते सहा टक्केच पाऊसमान कमी पडतो का आणि पाच ते पाच टक्केच पाऊसमान हा पाच ते सहा टक्केच पाऊसमान जास्त होतो का, हा माझा I am डीला प्रश्न आहे.
तर हा शेतकऱ्यांची एक थोडीशी म्हणजे I am डीने थोडी याच्यामध्ये सुधारणा करावा अशी एक माझं, मी एक साधारण शेतकरी आहे, पण याच्यामध्ये एक ह्याच्यामध्ये एक मी जवळपास मी वीस पंचवीस वर्ष झाले ह्यामध्ये एक पाऊस मोजणी, ह्याच्यामध्ये पीक पिकाला पाणी किती लागते, पिकाला पाण्याची गरज किती, और किती दिवसानंतर पाऊस पडला तर किती पीक पिकाला पाणी आपल्याला शेतीतील पाणी वाहून जाऊन ह्याच्यामध्ये सर्व मी अभ्यास अभ्यासलेला आहे. तर हे जे आहे मोठा ह्याच्यामध्ये मोठा तफावत मला दिसून येते, त्याच्यामुळे मी ह्या शेतकऱ्यांबद्दल ह्या विषयावर बोलण्याचं मानस केलं की त्या. तर बघा तुम्ही दोन हजार गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये अत्यंत भीषण दुष्काळ पडला होता. तर त्याच्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये अत्यंत भीषण होता. दक्ष दक्षिण म्हणजे गोदावरीपासून दक्षिणेकडचा भाग अत्यंत खूप पाऊसमान कमी आणि दक्ष त्याच्यामध्ये परत गोदावरीपासून उत्तरेकडचा भाग परभणी जिल्हा येतो, त्याच्यामध्ये परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि पूर्वेकडचा जिल्हा ह्याच्यामध्ये सुद्धा काय एवढी काय जास्त असा पावसाचं मान नव्हता. फक्त आपल्या राज्यामध्ये आणि नागपूर विभाग वगळता सर्वच विभागामध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमी पडलेला आहे. त्याच्यामध्ये मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्राची स्थिती गंभीर होती, तरी पण आपल्या राज्यामध्ये सरासरीपेक्षा थोडा पाऊसमान कमी सांगितलेला आहे. म्हणजे थोडा सांगितला असा शब्द चांगला योग्य ठरेल, पण त्याच्यामध्ये टक्केवारी हा शब्द जर दिला तर त्याच्यामध्ये अंदाज तुमचा बरोबरच द्यावा लागेल, हे माझं मत आहे. किंवा तुम्ही फक्त पाच टक्के पाऊसमान कमी सांगता आणि तुम्ही पाच टक्के पाऊसमान कमी सांगता म्हणजे शंभरला पाच टक्के कमी म्हणजे पंच्याण्णव टक्के पाऊसमान पडला असं तुम्ही सांगता, गृहीत धरता. हा म्हणजे पाच टक्क्यांनी शेती पिकावर कुठलाच परिणाम होत नाही, किंवा पाच टक्के जर जास्त जर पाऊस पडला तर त्या शेती पिकावर कुठलाच परिणाम होत नाही, हे मी तुम्हाला ठामपणे विश्वासाने सांगू शकतो. आणि पाच टक्के जर पाऊसमान जास्त जर झाला असेल, शंभरपेक्षा पाच टक्के म्हणजे एकशे साठ टक्के पाऊसमान जास्त झाला तर पूर परिस्थिती निर्माण होत नाही. आणि शंभर टक्केपेक्षा पाच टक्के पाऊसमान जर कमी जर असेल तर दुष्काळ परिस्थिती निर्माण होत नाही. त्याच्यामध्ये मोठी तफावत आल्यामुळेच दुष्काळ परिस्थिती निर्माण होते, हे माझं मत आहे. तर ही I am डीने जर हवामान ज्यावेळेस हवामान I am D देते उन्हाळ्यामध्ये, तर हे I am डीने ज्यावेळेस आपल्या सर्व शेतकऱ्यांचं लक्ष I am डीकडे असते आणि ते I am डीने हे अंदाज देण्यासाठी थोडंफार आपल्या शेतकऱ्यांनी I am डीचे अंदाजे समजून घेणं आवश्यक आहे. तर I am D तर माझं म्हणणं आहे की गेल्या वर्षी तीस टक्क्यापर्यंत पाऊसमान आपल्या राज्यामध्ये कमी पडलेलं आहे. तीस टक्के म्हणजे एकूण पाऊसमान हे सत्तर टक्के पाऊसमान पडलेलं आहे पडलेलं आहे. तर त्यामध्ये एकूण जर आपण मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये सातशे मिलीमीटर पाऊस सातशे मिलीमीटर पाऊस पडतो. तर त्याच्यामध्ये टक्के जर काढले तर आपण शंभर टक्क्याला सात सात मिलीमीटर म्हणजे एका टक्क्याला सात मिलीमीटर पाऊस पडतो. म्हणजे जवळपास आपल्या राज्यामध्ये सत्तर टक्के पाऊसमान पडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तीस टक्के पाऊसमान कमी पडलेला आहे. तर तर ह्याच्यामध्ये खूप मोठी तफावत निर्माण होते शेतकरी बंधूंनो. तर तुम्ही असंही पाऊसमान तुम्ही पाहू शकता. तर गेल्या वर्षी पाऊसमान कसे पडलेलं आहे मी तुम्हाला दाखवतो आहे.
ह्याच्यामध्ये मी म्हणजे जवळपास वीस वर्षापासून पाऊस मोजणी करत असतो, तर त्याच्यामध्ये एकूण जे थोडंफार माझ्या स्थानिक मोजणी, त्याच्यामध्ये स्थानिक मोजणी आणि इतर भागाचा पाऊसमान ह्याच्यामध्ये थोडी दोन तीन टक्क्याचा थोडीफार तफावत राहू शकते, पण सरासरी बरोबर येऊ शकते. मी तुम्हाला ज्याप्रमाणे म्हटलं होतं की नागपूर विभागामध्ये पाऊसमान जास्त आहे, त्या तिथंच फक्त जास्त पाऊसमान येण्याची शक्यता आहे आणि एका दोन ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त तफावतीने मी सांगितलेले हे आता अंदाज सांगत आहे, त्याच्या म्हणजे दोन हजार तेवीसचा पाऊस सांगत आहे, त्याच्यापेक्षा जास्त तफावत तिथे येऊ शकते, पण इतरत्र जास्त तफावत येण्याची शक्यता नाही. आणि त्याच्यापेक्षाही कमी पाऊसमान मी सांगत सांगणार आहे, ह्याच्यापेक्षाही पाऊसमान कमी दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे बीडपासून बीड जिल्ह्यापासून त्याच्यामध्ये परभणीचा सुद्धा काही भाग येतो, जालन्याचा सुद्धा काही भाग येतो, म्हणजे त्याच्यामध्ये काही भाग येतो, त्याच्यामध्ये पाऊसमान खूप कमी पडलेला आहे. त्याच्यामध्ये पहा जूनमध्ये फक्त अडुसष्ट मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, त्या तो टक्केमध्ये एक्याऐंशी टक्के पाऊस पडलेला आहे जवळपास, म्हणजेच जून गेल्या वर्षी. तर जुलैमध्ये ब्याण्णव टक्के एकशे ब्याण्णव टक्के पाऊस पडलेला आहे, तर त्यामध्ये शंभर टक्के पाऊसमान हा जूनमध्ये पडलेला आहे. तो हा पाऊस जूनमध्ये जो सॉरी जुलैमध्ये जुलैमध्ये हा एकशे ब्याण्णव टक्के पाऊस पडलेला आहे आणि एकशे ब्याण्णव टक्के पाऊस हा फक्त इथं पडलेला आहे. आणि दक्षिण महाराष्ट्र म्हणजे गोदावरीपासून दक्षिणेकडचा भाग इथे मात्र या जुलैमध्ये सुद्धा पाऊसमान पडलेला नाही एवढा चांगला. तर त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये अत्यंत पाऊसमान खूप कमी पडलेला आहे. ऑगस्टमध्ये सर्वच राज्यामध्ये, देशातल्या बऱ्याच राज्यामध्ये पाऊसमान कमी आहे. त्याच्यामध्ये सहासष्ट आपल्या इथं म्हणजे माझ्या स्थानिक मोजणीमध्ये सहासष्ट मिलीमीटरच पाऊसमान पडलेला आहे, तो म्हणजेच छत्तीस टक्के पाऊस इथं पडलेला आहे. आणि ती स्थिती गंभीर स्थिती पूर्ण बऱ्याच म्हणजे ते एक त्याच्यामध्ये पाच टक्के कमी अधिक होऊ शकतो म्हणजे इतर भागामध्ये हा जर आपला भाग. आणि सप्टेंबरमध्ये एकशे तीस मिलीमीटर पाऊस इथं पडलेला आहे, ते एकशे तीसमध्ये म्हणजे त्र्याऐंशी त्रेसष्ट टक्के, तर त्रेसष्ट टक्के पाऊसमान सप्टेंबरमध्ये, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण प्रत्येक सांगितले त्याच्यामध्ये दोन तीन मिलीमीटर दोन तीन टक्के तफावत आपण घेऊ शकतो. तर एकूण जर तफावत जर काढली, एकूण जर याच्यामध्ये टक्केवारी येते चार महिन्याची, तर सत्तर टक्के पाऊसमान हा माझ्या इथं पडलेला आहे. आणि एकूण जर सत्तर टक्क्यामध्ये जर आपल्याला दोन ते तीन टक्के जर तफावत आपल्याला दिसून येते, फक्त नागपूर विभागामध्ये सोडले तर इथं जास्त तफावत निर्माण होऊ शकते. तिथं तिथं सरासरीपेक्षा इथं सत्तर टक्के पाऊसमान आहे, ते नागपूरमध्ये शंभर टक्के पाऊसमान येऊ शकतो. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये सत्तरपेक्षाही तिथं सत्तर टक्क्यापेक्षाही पाऊसमान कमी पडलेला आहे. हा झाला माझा अंदाज. तर I am D आणि पुन्हा I am D दुसरं एक खंडन करते की I am D पुन्हा नंतर असं खंडन करते की आपण जे पाऊसमान सांगितलेला होता म्हणजे पंच्याण्णव टक्के पाऊसमान सांगितलेला होता आणि त्यामध्ये पंच्याण्णव टक्के आपण त्याच्यामध्ये पाऊसमान हा पडलेला आहे. तर पंच्याण्णव टक्के पाऊसमान न पड त्याच्यामध्ये खूप खूप त्याच्यामध्ये कमी पाऊसमान असतो आणि खूप जास्त पाऊसमान पडतो. दोन हजार एकवीसला खूप जास्त पाऊस पडला, दोन दोन हजार दोन हजार एकवीसला जवळपास तीस टक्के पाऊस जास्त पडला, शंभरपेक्षा तीस म्हणजे एकशे तीस टक्केपेक्षा जास्त पाऊस पडला आणि तिथे I am D सांगते की फक्त सहा टक्के पाऊस जास्त पडला म्हणजे शंभरपेक्षा सहा टक्के. तर सहा टक्के आणि पाच टक्के की ह्या टक्क्या टक्क्यांनी काही होत नाही, याच्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होत नाही. हे तुम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला आपल्याला दिसून येईल, कुठल्याही शेतकरी शेतकरी बांधवांना आपल्याला दिसून येईल की ह्या ह्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. तर तुम्हाला अंदाज जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला. धन्यवाद.